नमस्कार मित्रांनो, अं, आज आपण किवत गावातील अं, रोहिदास धापते यांच्या शेतामध्ये आलेलो आहे.
नमस्कार.
अं, आपण यांना गव्हासाठी वेस्टीजचे प्रोडक्ट्स दिले होते, तर आपण त्यांच्या तोंडूनच ऐकूयात की अं, कसा रिझल्ट आलेला आहे आपल्याला. सर्वप्रथम तुम्ही तुमचं नाव सांगा.
माझं नाव रोहिदास आबा दापटे,
अं, गाव कोणतं तुमचं?
किवत.
किवत. अं, तुमच्या पिकाला आधी सुरुवातीला काय झालं होतं ज्यावेळेस लहान होता त्यावेळेस?
माझा ज्या सुरुवातीला लहान गहू होता त्यावेळेस पिवळा पडला होता.
बरं.
त्याच्यानंतर या दोन बॉटलनी मी फवारणी एक केली, त्यानंतर पाण्यात सोडलं.
हां.
हे रिझल्ट मला हे आलेलं आहे अतिउत्तम आहे.
अं, कोणत्या बॉटल होत्या दाखवा दाखवा जरा.
ठीक आहे. हे ही एक
हं. म्हणजे हे वेस्टीजचे ॲग्री ह्युमिक हे एक तुम्ही प- फवारणीसाठी वापरलं आणि ही ॲग्री एटी टू हे एक फवारणीसाठी तुम्ही वापरलं, तर हे दोन्ही वापरल्यानंतर तुम्हाला चांगला रिझल्ट आला.
आणि हे एक त्याच्यात. हा,
तुमचं पीक सुद्धा पिवळं पडलं होतं, ते नंतर हिरवं झालं आणि आता रिझल्ट पण चांगला दिसतोय.
ह्याला रिझल्ट सुधारलं. हा,
तर तुम्ही समाधानी आहात का वेस्टीजचे प्रोडक्ट वापरल्यानंतर?
समाधानी आहे आपण हे.
अच्छा, तर तुम्ही आपल्या अशाच अं, गावकऱ्यांसाठी किंवा तुमच्यासारख्या शेतकऱ्यांसाठी काय संदेश देऊ शकता?
नाही, सगळ्या गावकऱ्यांनी हे वापरू शकता.
बरोबर. तर हे आपले खतं पूर्ण हां, ओके, ठीक आहे.
या दोन बॉटल आहेत ना, या दोन्ही बॉटल वापरू शकता.
अं, म्हणजे ही आपली खतं पूर्ण जैविक आहेत, रासायनिक खतं नाहीत की जेणेकरून आपल्याला काही त्रास होणार नाही.
नाही नाही, हे चांगलंच आहे.
बरोबर, ठीक आहे, thank you.